माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भगवंताला पूर्णशने जाणून घेण्याचा प्रेम हाच एक मार्ग आहे. आपण जेव्हा भगवंतावर निरतिशय प्रेम करू लागतो तेव्हा नामस्मरण अंतःकरणात घुमू लागते. प्रेमाची दुसरी बाजू खरे तर नामस्मरण आहे. नाम माणसाला प्रेम करायला शिकवते आणि प्रेम साधकाला नामाचा मार्ग दाखवते. प्रेममयी आयुष्य समाधान अर्पण करते. कुठल्याही अवस्थेत आपण असलो तरी आपण समाधानी राहतो. नाथांनी म्हटलेलं सत्य तुम्हाला मी सांगते, ते तुम्ही जरा समजून घ्या. नाथ म्हणतात, जैशी स्थित आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. आपल्या प्रारब्धानुसार सारे घडत असते, ते लक्षात घेऊन आपण आनंदी राहायला शिकले की मग कशाचाही मानसिक त्रास होत नाही. म्हणून नामात राहा, प्रेमात राहा, समाधानातच राहा. मंडळी, स्वामी समर्थ मैदर्गीस फिरत फिरत गेले. गावाजवळ नाथांचा मठ होता, तिथे त्यांनी मुक्काम केला. स्वामींच्या बरोबर दोनशे भक्त मंडळी होती. सर्वच जण मठात राहू लागले. ह्या प्रशस्त मठाच्या आवारात एकच मोठी विहीर होती. विहीर खूप खोल होती आणि विहिरीत उतरण्यासाठी कडेने पायऱ्या होत्या. दोन दिवस उलटल्यावर अचानकपणे पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. पाणी पिणे शक्य नव्हते. पाय धुवायला सुद्धा पाणी उपयोगाचे नव्हते. इतकी पाण्याला दुर्गंधी सुटली होती. स्वामींबरोबर आलेल्या सर्वांना वाटू लागले की स्वामींनी मुक्काम हलवावा. त्यांनी स्वामींना तसे सुचवून सुद्धा बघितले, परंतु उपयोग झाला नाही. तहानने लोकांचा जीव व्याकुळ झाला. सूर्य डोईवर आला. स्वामींना लोकांची करुणा वाटली. स्वामी उठले आणि त्यांनी हातात एक काठी घेतली. विहिरीपाशी गेले. ती काठी विहिरीत सोडली. नंतर काठी काढून एकदा नाकाने हुंगली आणि पुन्हा विहिरीत सोडली. मग स्वामी विहिरीपासून दूर झाले आणि जवळच्याच एका औदुंबराखाली बसले. स्वामी काय करत आहे हे लोकांना लक्षपूर्वक पाहिले. नंतर एक भक्त विहिरीत उतरला आणि त्याने कळशीतून पाणी बाहेर आणले. तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याची दुर्गंधी नष्ट झाली होती आणि पाणी स्वच्छ झाले होते. त्याने पाण्याचे दोन घोट घेतले तेव्हा त्याच्या लक्षात आले की पाण्याला गुलाबाचा सुगंध सुटला आहे. लोकांनी विहिरीभोवती गराडा घातला, पाणी काढले, आपली तहान भागवली आणि स्वामींचा चमत्कार प्रत्यक्ष अनुभवून स्वामींच्या नामाचा जय जयकार केला. स्वयंपाक केला, स्वामींना नैवेद्य दाखवला आणि सर्वजण पोटभर जेवले. सायंकाळी पुन्हा अक्कलकोटात आले. स्वामींनी विहिरीचे पाणी गोड केले. हा चमत्कार सर्वत्र समजला.
तर मंडळी, अशा प्रकारे स्वामींच्या नामामध्ये रममाण राहा. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.